सर्वांना नमस्कार. आज आपण बुद्धिमत्तेमधील वर्गीकरण या घटकातील संख्या हा उपघटक आपण पाहणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण शब्दसंग्रह हा घटक पाहिलेला आहे. तर या घटकामध्ये काय असते, तर वर्गीकरणाच्या या प्रश्न प्रकारात चार संख्या दिलेल्या असतात. त्यातील तीन संख्या त्याच्या साम्यामुळे एका गटात मोडतात. या संख्या सम विषम संख्या, क्रमवार संख्या, मूळ संख्या, एखाद्या पाड्यातील संख्या, एखाद्या विशिष्ट संख्येने भाग जाणाऱ्या संख्या अशा अनेक प्रकारे एका गटात येतात. या गटात न बसणारी संख्या विद्यार्थ्यांनी यामध्ये शोधावी लागते. तर चला हा घटक आपण उदाहरणांच्या साहाय्याने समजून घेऊयात. तर यामध्ये काही 40 उदाहरणे आहेत, ही आपण सर्वच्या सर्व उदाहरणे या ठिकाणी घेणार आहोत. आणि यामध्ये तुम्हाला चार पर्याय दिलेले असतात आणि यामध्ये गटात न बसणारी संख्या ओळखण्यास सांगितले जाते. आपला हा उपघटकच संख्या हा असल्यामुळे आपण यामध्ये सर्व संख्या घेत आहोत. तर चला याची सुरुवात करूयात. पहिल्या प्रश्नामध्ये 81, 49, 34 आणि 100 या चार संख्या दिलेल्या आहेत. यातील वेगळी संख्या कोणती असे जर आपण पाहिले तर 81, 49 आणि 100 या वर्गसंख्या आहेत. तर 34 ही वर्गसंख्या नाही, म्हणून ही या गटात बसत नाही किंवा गटात न बसणारी 34 ही संख्या आहे. तर पुढील उदाहरण आहे 435, 453, 345 आणि 374. या चार पर्यायामध्ये चार संख्या दिलेल्या आहेत. यामध्ये जर पाहिले तर ती 4 3 5 किंवा 4 5 3 याच अंकांपासून संख्या बनलेल्या आहेत, परंतु 3 7 आणि 4 ही वेगळी संख्या आहे, ही 3 4 5 या अंकांपासून बनलेली नाही, म्हणून याचा पर्याय 4 येतो. अनेक उदाहरणामध्ये जर आपण पाहिलं तर याला दुसरीही क्लुप्ती लागते, ती म्हणजे कोणती, तर याला 3 ने भाग जातो, याला 3 ने भाग जातो आणि यालाही 3 ने भाग जातो, याला 3 ने भाग जात नाही, म्हणून ही संख्या वेगळी. आपण या ठिकाणी दोन्ही क्लुप्त्या लावलेल्या आहेत आणि जे सगळ्यात स्ट्रॉंग असेल ती आपण या ठिकाणी घ्यायची. म्हणजे याला 3 ने भाग जाणारी संख्या, ही 3 ने भाग जाणारी संख्या, ही सुद्धा 3 ने भाग जाणारी संख्या आहे, परंतु या संख्येला 3 ने भाग जात नाही, म्हणून ही संख्या वेगळी संख्या येणार आहे, ती म्हणजे 374. तर चला पुढील उदाहरण घेऊयात. यापुढील तिसरे उदाहरण आहे. यामध्ये 12, 42, 82 आणि 72 या चार संख्या दिलेल्या आहेत आणि यामध्ये जर आपण पाहिले तर कोणती संख्या वेगळी येते हे जर पाहिले तर आपणास लक्षात येईल, तर 12ला 6ने भाग जातो, 42ला 6ने भाग जातो आणि 72ला सुद्धा 6ने भाग जातो, परंतु 82ला 6ने भाग जात नाही, म्हणून 82 काय होणार आहे, याची वेगळी संख्या येणार आहे. पुढील आहे चौथा प्रश्न. या चौथ्या प्रश्नामध्ये काय आहे पहा, 17, 37, 10 आणि 24. आपण जर या संख्या व्यवस्थित पाहिल्या तर तुम्हाला कोणती यातील संख्या वेगळी वाटते हेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लगेच लिहायचे आहे. तर पहा यामध्ये कोणते आहे तर 17, 17 म्हणजे काय 16 अधिक 1 म्हणजे वर्गसंख्या अधिक 1, 37 म्हणजे काय 36 अधिक 1 म्हणजे वर्गसंख्या अधिक 1, 10 म्हणजे 9 अधिक 1 वर्गसंख्या अधिक 1, परंतु 24 ही वर्गसंख्या अधिक 1 येत नाही, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 4. पाचवं काय आहे पहा, पाचव्यामध्ये 72, 60, 53 आणि 80. यामध्ये कोणती वेगळी संख्या येते तर यामध्ये जर पाहिलं तर 72ला 4ने भाग जातो, 60ला सुद्धा 4ने जातो आणि 80ला सुद्धा 4ने भाग जातो, परंतु 53ला 4ने भाग जात नाही, म्हणून 53 येणार आहे. ही एक झाली. आणि तुम्हाला जर वाटलं तर 53 ही मूळ ही संख्या आहे, या सर्व मूळ संख्या नाहीत म्हणून सुद्धा 53 वेगळे येईल. अशा पद्धतीने दोन्ही पद्धतीने तुम्हाला जी स्ट्रॉंग वाटेल ती यामध्ये घ्यायची आणि वेगळी संख्या कोणती ती काढायची. <clears throat> एखाद्याला जर वाटलं तर या 3 समसंख्या आहेत आणि ही विषम संख्या आहे, म्हणून सुद्धा पर्याय क्रमांक 3 येऊ शकतो. पुढे पहा प्रश्न क्रमांक 6 मध्ये 200, 600, 900 आणि 301 यामध्ये काय आहे 100च्या पटीत आहेत आणि 301 ही 100च्या पटीत नाही, त्यामुळे याचा पर्याय क्रमांक 6चा येणार आहे 4. त्यानंतर सातवे जर पाहिले तर 36, 81, 26 आणि 16. 16, 81, 36 वर्गसंख्या आहे, परंतु 26 ही वर्गसंख्या नाही. त्यानंतर पहा आठवं काय आहे तर 53, 55, 59 आणि 61. तर 53, 59 आणि 61 या मूळ संख्या आहेत, म्हणजे याला कोणत्याही पाड्यात येत नाहीत किंवा कोणत्याही पाड्याने याला भाग जात नाही, परंतु 55ला भाग जातो, म्हणून ही मूळ संख्या नाही, म्हणून पर्याय क्रमांक 2 येणार आहेत. तर या तिन्ही काय आहेत, मूळ संख्या आहेत. नववा प्रश्न पाहिलात तर यामध्ये काय आहे पहा, नवव्यामध्ये 75, 80, 64 आणि 128 याला जर पाहिलं तर या सर्वांना 8ने भाग जातो, या सर्वांना 8ने किंवा 4नेही भाग जातो, परंतु 75ला 4ने किंवा 8ने भाग जात नाही, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 1. तर चला दहावा प्रश्न पाहूयात.
55, 60, 50 आणि 57. तर या तिन्ही संख्यांना 5 ने भाग जातो, परंतु 57ला 5 ने भाग जात नाही, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 4. किंवा 57 ही मूळ संख्या आहे आणि या मूळ संख्या नाहीत, अशाही पद्धतीने आपण घेऊ शकता. त्यानंतर आहे 11वा, पहा 81, 67, 90 आणि 36 या दोन वर्गसंख्या आहेत, परंतु या दोन्ही वर्गसंख्या नाहीत. या ठिकाणी आपल्याला वेगळी क्लृप्ती लावावी लागेल, म्हणजे याला 3 ने भाग जातो, याला 3 ने भाग जातो, यालाही 3 ने भाग जातो, परंतु या संख्येला 3 ने भाग जात नाही, कारण 3ची कसोटी आहे. अंकांच्या बेरजेला जर भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला 3 ने भाग जातो, म्हणून पर्याय क्रमांक याचा 2 येणार आहे. पुढील संख्या पहा, 12व्या प्रश्नामध्ये काय आहे तर 5, 7, 13 आणि 15. 5, 7 आणि 13 या मूळ संख्या आहेत, परंतु 15 ही मूळ संख्या नाही, म्हणून याचा पर्याय क्रमांक 4 येणार आहे. त्यानंतर 13वा प्रश्न जर पाहिला तर यामध्ये काय आहे, 67, 17, 37 आणि 27. यामध्ये जर पाहिलं तर 27 ही मूळ संख्या नाही, म्हणून याचा पर्याय क्रमांक 4 येणार आहे. त्यानंतर पहा 14व्या प्रश्नामध्ये काय आहे, 14वा प्रश्न जर पाहिला तर 77, 44, 22 आणि 57. याला 11ने भाग जातो, याला 11ने भाग जातो, याला 11ने, याला 11ने भाग जात नाही, किंवा हेही दोन समान अंक आहेत, समान अंक आहेत, समान अंक आहेत, हे समान अंक नाहीत, म्हणून याचा पर्याय क्रमांक 4 येणार आहे. परंतु 11ने भाग जाणारी या संख्या आणि ही 11ने भाग जाणारी संख्या नाही. तर चला पुढील उदाहरण घेऊया. पुढील उदाहरणामध्ये काय आहे तेही पाहूयात. तर उदाहरण क्रमांक 15 हे जर पाहिले तर 2, 7, 8 आणि 5 यामध्ये जर पाहिले तर तुम्हाला ही समसंख्या वाटत असेल, पण सम जरी असली तर ही मूळ सुद्धा संख्या आहे. 2, 7 आणि 5 या मूळ संख्या आहेत, 8 ही मूळ संख्या नाही, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 3. त्यानंतर 16वा प्रश्न आहे, यामध्ये काय आहे, 105, 125, 359 आणि 485. याच्या एकक स्थानी 5 आहे, 5 आहे, 9 आणि 5 आहे. तर या सर्व संख्यांना 5 ने भाग जातो, परंतु याला 5 ने भाग जात नाही, म्हणून पर्याय क्रमांक 3 येणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न 17वा, यामध्ये काय आहे तर 52, 42, 39 आणि 74. यामध्ये जर पाहिलं तर ही समसंख्या आहे, समसंख्या आहे, समसंख्या आहे, परंतु ही आहे विषम संख्या, म्हणून याचा पर्याय क्रमांक 3 येणार आहे. 18व्यामध्ये काय आहे तर पहा 79 अधिक 21, 79 अधिक 21 बरोबर येतं 100. 75 अधिक 23, 75 अधिक 23 येतं 98. 47 अधिक 53 100 आणि 31 अधिक 69 याचं सुद्धा 100. तर या तिन्हींची बेरीज 100 येते. पर्याय क्रमांक 2ची बेरीज 100 येत नाही, म्हणून आपण याचा पर्याय क्रमांक 2 घेतलेला आहे. प्रश्न क्रमांक 19 जर पाहिला तर यामध्ये पहा 23, 43, 73 आणि 77. तर 77 ही मूळ संख्या नाही आणि या तिन्ही मूळ संख्या आहेत. त्यानंतर जर पाहिलं 20व्या प्रश्नामध्ये सुद्धा त्याच पद्धतीने आहे, 555, 444, 333, 204, म्हणून याचा 204 येणार आहे, कारण याला सर्वांना 111ने भाग जातो आणि याला भाग जात नाही, म्हणून याचा पर्याय क्रमांक 4 येणार आहे. 21वां काय आहे पहा, 21व्या प्रश्नामध्ये जर आपण पाहिलं तर 121, 242, 305 आणि 484 यामध्ये जर पाहिलं तर पर्याय क्रमांक 3ला 11ने भाग जात नाही, तर या सर्व संख्यांना काय होतोय, 11ने भाग जातोय, म्हणून 21व्या प्रश्नाचं उत्तर येणार आहे 305. 22वा प्रश्न काय आहे पहा, तर 4, 9, 12 आणि 25 या तीनही वर्गसंख्या आहेत, 12 ही वर्गसंख्या नाही, म्हणून याचे उत्तर येणार आहे 12. त्या पुढील प्रश्न आहे पहा, प्रश्न क्रमांक 23 यामध्ये 13, 17, 21 आणि 26. या 23व्या प्रश्न क्रमांकामध्ये 21, 17 आणि 13 या विषम संख्या आहेत, तर 26 ही फक्त एकमेव समसंख्या आहे, म्हणून याचं उत्तर येणार आहे 4. त्यानंतर प्रश्न क्रमांक 24 आहे. प्रश्न क्रमांक जर 24 पाहिला तर 91, 81, 47 आणि 57 यामध्ये 47 ही मूळ संख्या आहे, तर या तिन्ही संख्यांना 3ने भाग जातो किंवा भाग जातो, परंतु 47ला भाग जात नाही. ही मूळ ही संख्या आहे. तुम्ही जर यांचा जर विचार केला तर 91ला 13ने भाग जातो, 81ला 3ने भाग जातो, 57ला सुद्धा 3ने भाग जातो आणि 47ला 3ने भाग जात नाही किंवा कोणत्याही संख्येने भाग जात नाही, मूळ संख्या आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक 3 येणार आहे. प्रश्न क्रमांक 25 जर पाहिला तर यामध्ये काय 16, 36, 25 आणि 35 हे सोपे आहे, ह्या वर्गसंख्या आहेत आणि ही वर्गसंख्या नाही. त्यानंतर प्रश्न क्रमांक 26 मध्ये पहा 35, 20, 45 आणि 28 या तिन्ही संख्यांना 5ने भाग जातो, 28ला 5ने भाग जात नाही. त्यानंतर पुढील पहा प्रश्न क्रमांक 27 जर पाहिला तर 24, 45, 27 आणि 54 या 9च्या पाड्यातील संख्या आहेत, 24 काय 9च्या पाड्यातील नाही, म्हणून याचा पर्याय क्रमांक 1 येणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 28. प्रश्न क्रमांक 28 मध्ये काय आहे पहा, 90, 70, 65 आणि 84 याला 5 ने भाग जातो, याला 5 ने भाग जात नाही, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 4. त्यानंतर प्रश्न क्रमांक 29 मध्ये काय आहे पहा, 29 मध्ये 10, 40, 37 आणि 50 या 10च्या पाड्यातील संख्या आहेत आणि 37 ही काय 10च्या पाड्यातील संख्या नाही, म्हणून याचा पर्याय क्रमांक 3 येणार आहे. तर 30व्यामध्ये पहा 253, 101, 143 आणि 231 यामध्ये जर पाहिलं तर शेजारच्या अंकांची बेरीज म्हणजे 3 आणि 2 5 ही मधल्या अंकाची बेरीज येते. 1 आणि 1 2, इथं 2 येणे अपेक्षित आहे परंतु इथं 0 आहे म्हणून हा चुकीचा येतोय. 3 आणि 1 4 आणि 2 आणि 1 3 हा काहीसा वेगळा प्रश्न आहे, आपण व्यवस्थित लक्ष द्यायचंय म्हणून याचा पर्याय क्रमांक 2 येणार आहे, कारण कडच्या अंकांची बेरीज ही मधला अंक आहे, या तिन्हीमध्ये आहे परंतु यात काय आहे वेगळा आहे, म्हणून या तिन्हीचा एक गट होतो आणि हा वेगळा पडतो. प्रश्न क्रमांक 31 जर पाहिला तर पहा यामध्ये 43, 63, 53 आणि 73. 63 ही काय मूळ संख्या नाही, 43, 53 आणि 73 या मूळ संख्या आहेत. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. हा आहे प्रश्न क्रमांक 32वा. या 32व्या प्रश्नामध्ये काय विचारलेले आहे पहा, 986, 689, 976 आणि 869 यामध्ये सर्व संख्या जर पाहिल्या तर 9, 8 आणि 6 या अंकांपासून तयार आहेत. 9, 8 आणि 6, 9, 8 आणि 6, परंतु ही संख्या 7 आलेली आहे म्हणून पर्याय क्रमांक 3 याचे उत्तर येणार आहे. प्रश्न क्रमांक 33 जर पाहिला तर 249, 528, 345 आणि 146 याचा पर्याय क्रमांक 4 येणार आहे, कारण या 6 4 10 1 11 बेरीज येते, याला 3 ने भाग जात नाही. 5 आणि 4 9 12 बेरीज येते, यालाही 3 ने भाग जातो. 8 आणि 2 10 5 15 यालाही 3 ने भाग जातो. 9 11 आणि 4 15 यालाही 3 ने भाग जातो, म्हणजे ह्याला, याला आणि याला 3 ने भाग जातो, याला 3 ने भाग जात नाही, म्हणून पर्याय क्रमांक 4 येणार आहे. 34वा प्रश्न जर आपण पाहिला तर 105, 120, 150 आणि 171, 171 येणार आहे, कारण यामध्ये जर पाहिलं तर 171 हे 15च्या पाड्यात नाही, म्हणून 171 याचे उत्तर येणार आहे. आणि हे सर्व 15च्या पाड्यात आहेत किंवा या सर्व संख्यांना 3ने सुद्धा भाग जातो, यालाही 3ने जातो, परंतु या ठिकाणी आपण 15ची क्लुप्ती वापरलेली आहे, म्हणजे 15च्या पाड्यातील आहेत. 171 15च्या पाड्यात नाही. त्यानंतर पहा पुढील संख्या आहे, प्रश्न आहे 35वा. तर 35व्या प्रश्नामध्ये 102, 235, 153 आणि 204. तर यामध्ये जर पाहिलं तर याची बेरीज येते 10, याची बेरीज येते 3, याची बेरीज येते 9 आणि याची बेरीज येते 6. म्हणजे या तिन्ही संख्यांना 3ने भाग जातो, याला 3ने भाग जात नाही. त्यानंतर पहा प्रश्न क्रमांक 36 काय आहे, यामध्ये 101, 105, 203 आणि 707, म्हणजे 101च्या पटीत आहेत या संख्या, तर 203 ही 101च्या पटीत नाही. किंवा कडेचे अंक काय आहेत, समान आहेत आणि मधला अंक 0 आहे, तसं यामध्ये नाही. प्रश्न क्रमांक 37 जर पाहिला तर 75, 739, 375 आणि 573 याची बेरीज येते 15, याचीही 15 येते, याची 19 येते आणि याची 12, म्हणजे या तिन्हींना 3ने भाग जातो, याला 3ने भाग जात नाही. प्रश्न क्रमांक 38 आहे, यामध्ये काय विचारलेले आहे पहा. 38 मधचा जर विचार केला तर 24, 27, 44 आणि 16, तर या तिन्ही संख्यांना 4ने भाग जातो किंवा या तिन्ही समसंख्या आहेत. 27 ही एकमेव विषम संख्या आहे. 39 मध्ये काय आहे पहा, 91, 71, 31 आणि 61. यामध्ये जर पाहिलं तर 61, 31 आणि 71 या मूळ संख्या आहेत, परंतु 91 ही काय मूळ संख्या नाही, म्हणून याचा पर्याय क्रमांक 1 येणार आहे. आणि प्रश्न क्रमांक 40 जर पाहिला तर यामध्ये काय आहे पहा, 80, 79, 84 आणि 82. तर ह्या सर्व 80च्या गटातील संख्या आहेत, किंवा तुम्ही जर पाहिलं तर या सर्व समसंख्या आहेत आणि ही एकमेव विषम संख्या आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक 2 येणार आहे. अशा पद्धतीने आपण संख्या वर्गीकरणमधील संख्या या उपघटकाचे 40च्या 40 प्रश्न या ठिकाणी पाहिलेले आहेत. तुम्हाला जर वेगळे पद काढायचे असेल तर फक्त 3 गट वेगळे कशा पद्धतीने येतील यासाठी तुम्हाला पूर्ण पुस्तकाचाही अभ्यास करावा लागतो. म्हणजेच यामध्ये तुम्हाला विभाज्यतेच्या कसोट्या लक्षात ठेवाव्या लागतील, त्याच पद्धतीने समसंख्या, विषमसंख्या, मूळ संख्या अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीचा अभ्यास करून तुम्हाला हा घटक सोडवता येणार आहे. हा घटक फक्त एकाच अभ्यासावर नसून तुम्हाला सर्व पुस्तकाचा अभ्यास करून हा घटक सोडवायचा आहे. मी या ठिकाणी तुम्हाला 40 उदाहरणे या ठिकाणी सांगितलेले आहेत. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.